नमस्कार, मी अनुपमा कुलकर्णी. तेजस्विनी कुलकर्णी पेंढारकर यांची गर्लफ्रेंड ही कथा मी आपल्यासाठी त्यांच्या परवानगीने सादर करत आहे. गर्लफ्रेंड. कुत्र्या मांजरासारखे भांडणारे चिनू आणि दादा आज अचानक गुण्या गोविंदाने नांदत होते. सकाळी सकाळीच आई अशी रडवेली हाक मारत चिनू अंगाखालच्या चादरीसकट आईबाबांच्या खोलीकडे पळाली होती. इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला असणाऱ्या आणि नेहमीप्रमाणे रात्री उशिरापर्यंत जागून झोपलेल्या दादाची त्यामुळे जराशी झोपमोड झाली खरी, पण एकंदर चिनूच्या आविर्भावाने त्याने काय ते ओळखले. पहिला पिरियड आणि तोही आज पहाटे पहाटे सुरू झाल्याने चिनू कसनूश झाली होती. सध्या ऑनलाईन कामं आणि शाळा दोन्ही चालू असल्याचा हा एक फायदा होता. कोणीच काहीही न सांगता दादा आज स्वतःहून स्वतःचे बस्तान घेऊन हॉलमध्ये गेला होता. आज त्याला आजी आजोबांच्या टीव्हीचा आवाज पण त्रास देत नव्हता. आई आई, अभ्यासाला बसलेल्या खोलीच्या दारातूनच ती आईला हाका मारत होती. पण आईला ऐकू कशी जाणार? ती पण तर जोरजोरात तिच्या मीटिंगमध्ये इंग्लिश फाडत होती. बाबांना हाक मारायचा प्रश्नच नव्हता आणि तिचा क्षीण आवाज आजीला ऐकू जाणं शक्यच नव्हतं. काय हवंय ग? दादा हळूच तिच्याकडे उठून आला आणि अगदी प्रेमळ स्वरात म्हणाला. काही नाही असं म्हणून डोळ्यातलं पाणी लपवत ओठांचा चंबू करून ती परत आपल्या लॅपटॉपपाशी जाऊन बसली. बसताना पोटावरची हाताची घडी जरा जास्तच आक्रसली गेली हे दादाच्या नजरेतून सुटलं नाही. थोड्या वेळानं तो एका हातात गार लिंबू सरबताचा ग्लास आणि दुसऱ्या हातात शेकायची पिशवी घेऊन आला. हे घे, बरं वाटेल तुला चिनू, तिला देत म्हणाला. नेमकी तेव्हाच आई मीटिंग संपवून बाहेर येत होती. टॉम अँड जेरी इतके छान गोडीत बोलताना बघून तिला बरंच वाटलं. अरे वा, काकडीसुद्धा न सोलता येणाऱ्या आमच्या दादासाहेबांनी लिंबू सरबत केलंय म्हणे. गंमत करत चिडवण्याच्या सुरात म्हणत ती पण चिनूपाशी आली. तसे पोटाला शेकत गार गार सरबताचा घोट घेत चिनूने आईला डोळा मारला आणि दादाकडे हळूच बघत आईला म्हणाली, आई गर्लफ्रेंड हां. आणि तोंडावर हात घेऊन खुसू खुसू हसू लागली.
आता मात्र गालातल्या गालात हसत नजर चुकवून अभ्यासाचे नाटक करायला पळून जाण्याची टर्न दादाची होती.